Ladki bahin Yojana जुलै महिन्याचा हप्ता आता ऑगस्टमध्ये या दिवशी येणार. रक्षाबंधन भेट म्हणून होणार जुलै महिन्याचा हप्ता वितरित. आदिती तटकरे यांनी दिली माहिती. आदिती तटकरे काय म्हणाल्या ते आपण सविस्तर बघणार आहोत. तर बघा, आदिती तटकरे काय म्हणाल्या. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी म्हणजे 1,500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. आता मी तुम्हाला आदिती तटकरे काय म्हणाले ते सोप्या भाषेत सांगतो, म्हणजे तुमचे सर्व प्रश्न सुटतील. तर त्या म्हणाल्या, रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस म्हणजे नेमकी कधी हे प्रथम समजून घ्या. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस म्हणजे रक्षाबंधन 9 ऑगस्टला आहे. तर 9 ऑगस्टच्या अगोदर जुलै महिन्याचा सन्मान निधी लाडक्या बहिणीच्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे, असं त्या म्हणाल्या आहेत. मात्र अजून एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. या मेसेजमध्ये त्यांनी एक बाब अजून सांगितली आहे, ती म्हणजे फक्त पात्र लाडक्या बहिणींना हा लाभ वितरित होणार आहे. पात्र या शब्दावर त्यांचा खूप भर होता. पात्र हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. ज्या लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्यांना हा लाभ मिळणार नाही. अपात्र लाडक्या बहिणीचं काय, यावर मी लवकरच तुमच्यापर्यंत एका व्हिडिओच्या माध्यमातून येईल. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही आम्हाला विचारू शकता. धन्यवाद.